शस्त्राचा धाक दाखवून लुटणाऱ्या तीन अट्टल चोरट्यांना इतवारा पोलिसांनी अटक केली असून आरोपीकडून पिस्तूल सुद्धा जप्त केली. चेन स्नॅचिंग आणि जबरी चोरी करणाऱ्या तीन अटल आरोपीची माहिती मिळाल्यानंतर इतवारा पोलीस पथकातील पोलीस नाईक अर्जुन मुंडे, चंद्रकांत स्वामी, संतोष बेलुरोड, श्रीराम दासरे, राजेंद्र सिटीकर, दीपक ओढणे यांनी कवठा भागात छापा टाकून तिघांना पकडले. खोब्रागडे नगरमधील अमन जोगदंड, पावडेवाडी नाका येथील आकाश गणगोपालवार आणि पूर्णा रोडवरील ऑटो चालक कपिल सदावर्ते या तिघांना अटक करण्यात आली. त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडून एक पिस्तूल आणि खंजर असे शस्त्र मिळून आले. या तिघांना काही दिवसापूर्वी रविनगर, कवठा आणि हिंगोली जिल्ह्यात चेन स्नॅचिंग आणि साठे चौकातून एक मोटारसायकल चोरी केल्याचे उघड झाले. त्यांच्याकडून एकूण तीन लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.